बरोबर.
हे अ, माझ्या हातात आहे जे कलिंगड आहे, अ, तानाजी साळुंके borgaonचे यांनी आणखीन एक हा यशस्वी प्रयोग केलेला आहे खरं तर. आणि त्यांच्याकडे जी उपलब्ध असलेली तांबडी आणि थोडीशी अ, चुनखडी टाईपचीच जमीन दिसते आणि या जमिनीत केवळ ह्या साठ दिवसाचं पीक अत्यंत यशस्वी प्रयोग केलेला आहे साळुंके साहेबांनी. आणि आपण त्यांना या नेमकं काय केलं याच्यामध्ये त्यांना सविस्तर विचारूया. बोला.
अं, बरं का, ही जमीन आहे पूर्ण माळरान जमीन आहे.
हा.
अगोदर पाणी नव्हतं त्यावेळेला आम्हाला म्हणजे लहानपणी आम्ही यायचो ना तर झाडा खा बसायला सावली नसायची. ती नंतर जसं पाणी आलं तसं लावलेत, पण पूर्ण एक फुटाच्या खाली गेला ना तर खडक आहे इथं, एवढी खडकाळ जमीन आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता ह्या जमिनीत जे कलिंगड लावले ना, अगोदर झेंडू लावला होता, त्याच्यानंतर मका केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
मका केल्यानंतर आम्ही ताक गाडला पावसाळ्यात, आणि ताक गाडल्यानंतर याची रोपं लावली अं, कलिंगडाची.
अच्छा, हा. हम्म, हम्म, हम्म.
हे साठ दिवसाचं पीक आहे. रोपं लावली त्यावेळेला लागून निघण्यासाठी त्याला आळवणी दोन घेतल्या होत्या.
हम्म, हम्म.
त्यानंतर अं, त्याच्या ज्या फवारण्या त्या अं, त्या घेतल्या.
हम्म, हम्म, हम्म.
बारा एकसष्टची फवारणी घेतली, पुन्हा आळवणी घेतलं होतं. फळं येण्यासाठी, फळं सेटिंग होण्यासाठी त्याच्या आळवण्या फवारण्या त्या घ्याव्या लागतात. पुन्हा डावणी, भुरी, लाल कोळी ह्या रोगापासून अं, बचाव होण्यासाठी त्याच्या फवारण्या घ्याव्या लागल्या.
हम्म.
हा
अ, एक्झ- आता या अ, तुमच्या प्लॉटमध्ये अ, तुम्ही कलिंगड लावले, यशस्वी उत्पादन घेतले, पण इथे मल्चिंग वगैरे दिसत नाही.
हा तो जो मल्चिंगचा खर्च आहे की नाही तो केलेला नाही.
टाळलेला.
मुळात त्याला इतर दुसरी काही खतं वापरलेली नाहीत.
हम्म.
फक्त जे रोपं लावली ते रोपं लागून निघण्यासाठीच्या ज्या दोन आळवणी होत्या, पुन्हा त्याची वेल वाढण्यासाठी बारा एकसष्ट वगैरे मायक्रोन्युट्रियंट त्याच्या फवारणी आळवणी त्या घेतल्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मुळात कसं आहे आता तुम्हाला सांगतो, एकच ह्याला भागलन दिलेलं आहे.
हा.
ते आता तुम्हाला त्यात थोडी झा तण वगैरे दिसत असेल ना, तर ह्याला फक्त एक भागलन दिलेलं आहे, त्यावरच हे पीक आलेलं आहे.
हम्म.
लागण केल्यानंतर वेल वाढण्यासाठी म्हणून बारा एकसष्ट मायक्रोन्युट्रियंट ती खतं भरली, एकच भागला दिली.
हम्म.
भागला दिल्यानंतर ते खतं भरली आणि पुन्हा रोग येऊ नये म्हणजे अं, फळमाशीचा इथं जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो. फळमाशी, डावणी, भुरी आणि लाल कोळी वगैरे याच्या फवारण्या घेतल्या. आणि त्याच्यानंतर फळ फुगण्यासाठी बारा झिरो पस्तीस, अं, तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो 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 पन्नास ही खतं सोडली. त्याचा फळ अं, ची साईज वाढण्यास त्याचा उपयोग झाला.
आणि उत्पादन जास्त अशा प्रकारचा हा प्रयोग म्हणता येईल. अत्यंत खर्च कमी केलेला आहे, एक भांगलन फक्त दिलेले आहे. आणि अ, जमीन कशा प्रकारची आहे, त्याची प्रतवारी काय हे अगदी न पाहता फक्त योग्य नियोजन केलं आणि आपण बघतात उत-, यशस्वीरित्या उत्पादन आलेलं आहे. हे आपल्या समेत होते तानाजी साळुंके यांचा आणखीन एक यशस्वी प्रयोग म्हणता येईल. शेतकऱ्यांनी जरूर याची प्रेरणा घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद.
अहो, मी आ- आवर्जून ही मांदळ फळ आहे ती ना त्याला तयार होते.
होय. होय.
फळ पक्व झालं की त्याच्यावर किडीचा अटॅक वाढतो.
हा.
ते काय काय मोठी फळं आहेत हो.
शेत तुम्ही शनिवार रविवार जर विकली ना ही फळ.
हा. पाच शेतकऱ्यांनी त्याचा आठवडा बाजार नाही म्हणलं तर पाचशे रुपये आठवड्याचा दिलेला आहे. पावटा आहे इथं, तिथं वांग्याची झाडं लावलेत बघा, तिकडं दोडका, अ, पुन्हा कारली वगैरे त्याची वेल्स आहेत बघा, दुधी भोपळा वगैरे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जो आपल्याला गरजेचा आहे भाजीपाला तो आपण अगदी कमी जागेत अगदी कडेला बांधावर सुद्धा येऊ शकतो.
तो येतोय बरोबर. हम्म, हम्म, हम्म. चांगला.